रामकृष्ण हरी माऊली. अहो, आजकाल हे कॅमेरे, मोबाईल आणि सोशल मीडियावाले इतके चिटकून बसतात ना, कधी कधी असं वाटतं की बस झालं, पुरे झालं, मला जरा श्वास तरी घेऊ द्या. या कॅमेऱ्यावाल्यांनी आठ दिवस झालं माझं जीवन मुश्किल करून ठेवलं आहे. पण महाराज, महाराष्ट्राने, महाराष्ट्रातील जनतेने ज्यांनी तुमच्यावर जीवापाड प्रेम केलं ते तुम्हाला विचारतायत. ते प्रश्न काही आकाशातून पडलेले नव्हते, तेच मुद्दे तुम्हीच लोकांसमोर उभे केलेले होते. अहो महाराज, आपलं महाराष्ट्र ही संत भूमी आहे. इथे किती संत जन्माला आले आहेत. संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताई, संत तुकाराम, संत नामदेव, एकनाथ, समर्थ रामदास यांच्या परंपरेत लोकांना संस्कार दिले गेले आहेत, हो समज दिली गेली आहे आणि मन उभी राहिली आहेत इतिहासाच्या पानावर. या संतांनी कधीही एखाद्याच्या मुलीच्या कपड्यावर, तिच्या नाचण्यावर, तिच्या आनंदावर, तिच्या हसण्यावर टीका करून लोकप्रियता मिळवली नाही. त्यांना कधी तू डोक्यावरूनच पदर घेतला पाहिजे, डोक्याचा पदर खाली पडता कामा नये असं कोण म्हटलं नाही. आणि कोण गॉगल लावतो, कोण नाचतं, कोण नाही यात त्यांना रसच नव्हता. ते लोकांच्या मनाचा पदर सांभाळणारे संत होते, ती कपड्यावरती कमेंट करणारे नव्हते. आता तुम्हीच म्हणाला महाराज, आमची मुलं लहान होती ते दिवस आठवतात. आठ आठ दिवस माझा चेहरा मुलांना दिसत नव्हता. माझा मुलगा तर त्याच्या आईला विचारायचा, हा पाहुणा कोण आहे बुवा, रात्रीचाच येतो आणि आम्ही सकाळी उठायच्या आधीच कुठे जातो. पण आता लोक एवढी खाली गेलेत की माझ्या मुलीने कोणते कपडे घातलेत, केस कसे बांधलेत, मेकअप आहे की नाही यावरही तोंड सुख घेतात. चार दिवसांच्या आत मुलीच्या कपड्यांवरून अशा कमेंट्स येतात. हे बघून कोणता बाप शांत बसेल? मी म्हटलं, अरे तीस वर्ष झालं मी कीर्तन करतोय, माझ्यावर कायमच टीका होत आली आहे. माझा पिंड गेला आहे त्यामध्ये, पण माझं आयुष्यही जाईल. पण माझ्या मुलीचा आणि मुलाचा तरी काय दोष होता यामध्ये? या कॅमेऱ्याच्या गर्दीने आठ दिवसापासून माझं जगणंच जड केलंय. आणि मी विचारतो, तुमच्याही मुली आहेत, त्यांच्या कपड्यावर कोणी टोला मारला तर तुम्हाला कसं वाटेल? हा प्रश्न तुमचाच होता ना महाराज? हाच प्रश्न महाराष्ट्रातील जनता तुम्हाला विचारतीये. त्यांनी स्वतःच काहीही घातलेलं नाही महाराज यामध्ये. तुम्ही तर केली का? अहो, लोकांनी काही वेगळं विचारलं नव्हतं. ज्या गोष्टी तुम्हीच इतरांच्या मुलींविषयी बोललात, लग्नात पदर घेते का? अरे गुड्डी गॉगल लावते आणि नाचत बसते आणि तिची आई आणि तिचे वडील म्हणतात गुड्डी किती छान नाचते हे वाक्य कुणाचं होतं महाराज? हाच सूर तुम्हीच चढवलात. तर मग तुमच्या स्वतःच्या घरात जे घडलं त्यावर लोकांनी विचारलं तर एवढं मनाला का लागतंय? तुम्ही म्हणालात कपडे मुलीकडचे घेतात की मुलाकडचे, वर तुम्ही विचारता साखरपुड्याचे कपडे कोण आणतं? मुलीकडचे आणतात का मुलाकडचे आणतात? मग तुम्हाला कळलं पाहिजे कुणी आणले असतील, मग माझ्यावर टीका करायची काय काम? अहो महाराज, लोक एवढी वेडी आहेत का? कपडे घ्यायला दोन्हीकडची मर्जी लागत असते. मुलीला बोलवलं जातं, माप, रंग, पसंती हे सगळं ठरवताना तुमची संमती नसती तर ते कपडे कुणी आणले असते? म्हणजेच हे नाकारणं म्हणजे जबाबदारीपासून पळ काढणं आहे. माणूस नालायक असावा, पण किती? तुम्हीच बोललात ना महाराज की माणूस थोडा नालायक असला तरी चालेल, पण किती? हाच प्रश्न जनता तुम्हाला विचारते. माणूस इतरांना उपदेश देणार पण स्वतःकडे पाहायला वेळ नाही. त्या वचनात दाखवलेला आरसा स्वतःलाही लागू होतो. अहो, महाराष्ट्राची संत परंपरा ही सौम्यता, संयम आणि विशाल मनाचा वारसा आहे. संत तुकाराम, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत तुकडोजी महाराज, गाडगेबाबा यांनी लोकांची निंदा ऐकलीच ना, टोमणे सोसले, पण तरीही त्यांनी कधी धीर सोडला नाही. त्यांनी कधी माझ्यावर चिडलात म्हणून मी आता कीर्तनच थांबवतो, मी आता फेटाच खाली उतरून ठेवतो असं कधी जगाला सांगितलं नाही. परवा एका टी व्ही चॅनलवर मी पाहिलं, संत गाडगेबाबांच्या कीर्तनाला जेवढी गर्दी व्हायची त्यापेक्षा जास्त लोक आज हरिभक्त परायण इंदुरीकर महाराजांना ऐकायला येतात. हो, ही लोकप्रियता चांगलीच आहे, पण याचा अर्थ असा नाही की जे तोंडाला येईल ते बोलावं. दुसऱ्यांच्याही मुली आहेत, दुसऱ्यांच्याही घरी मान सन्मान आहे. तुम्ही उपदेश करताना कधी त्यांच्याही मनाचा विचार केला का? हाच तर महाराष्ट्राने शांतपणे विचारलेला प्रश्न होता, पण त्यावर एवढं चिडून जाणं हे खरं तर संत परंपरेला शोभणारं नव्हतं. आणि महाराज तुम्हाला तर नाहीच नाही. लोक म्हणतात हा चिडणे हा अभिनय होता, थोडी सहानुभूती मिळावी, लोकांनी पायाशी रडावं आणि तुम्ही फेटा ठेवून परत कीर्तनाला सुरुवात करावी असं लोकांना विनवावं, हीच तुमची अपेक्षा होती का? हे बघा महाराज, मी तुमच्यावर टीका करते हा भाग नाहीये, पण चुकतो तोच माणूस असतो. निंदक कधी वाईट नसतो. निंदक माणसाला जाग करतो, बळ देतो, कुठे चुका झाल्या ते दाखवतो. म्हणूनच आपले संत म्हणून गेलेत ना, निंदकाचे घर असावे शेजारी, जर या निंदेमुळे तुमच्यात शक्ती आली असेल तर तुम्ही म्हणायला हवं होतं, लोक काहीही बोलत, माझं काम हरीची सेवा करणे आहे, कीर्तन करणे आहे आणि मी ते करणारच. आणि बोलता बोलता माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर मी त्या मान्य करतो, कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मला माफ करा, असं म्हणून उभे राहिला असतात ना महाराज, तर हा महाराष्ट्र संतांची भूमी तुम्हाला क्षणात माफ करून टाकली असती. कारण इथे क्षमा हेच सर्वात मोठं अस्त्र आहे. आणि हो, हेही खरंच आहे की आजची तरुण पिढी, लहान मुलं, वृद्ध सगळे तुमच्यामुळेच कीर्तनाला आले, तुमच्यामुळेच कीर्तनाच्या स्टेजजवळ येऊन बसतात. तुमच्या शैलीने तरुणाईला पांडुरंगाच्या दारी नेलंय. म्हणूनच त्यांनी एकच अपेक्षा केली, तुम्ही जे शिकवता ते जगताना दिसावं, बोलले ते पाळावे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. मग महाराज, तुमच्या मुलीच्या लग्नातही त्यांना तीच अपेक्षा होती, पण तुम्ही तुम्ही तर पळपुटा मार्ग धरला. तुम्ही म्हणालात की मी माझ्या डोक्यावरचा फेटा खाली काढून ठेवतो का? जबाबदारीपासून लांब जाण्यासाठी. महाराष्ट्रात कितीतरी उदाहरणं आहेत. शाहरुख खान असो, सचिन तेंडुलकर असो, अनेकांनी चुकून काहीतरी बोललेलंच आहे, काहीतरी घडलेलंच आहे, पण त्यांनी मनापासून माफी मागितली आणि महाराष्ट्राने उदार मनाने त्यांना परत स्वीकारलं. कारण ही संतांची भूमी आहे, इथे क्षमा ही कमजोरी नाही, ही संस्कृतीची ताकद आहे. आणि पहा, चुका करणं हे काही लाजीरवाणं नाही. लाजीरवाणं तेव्हा होतं जेव्हा चूक झाली हे मान्यच करत नाही. मोठे मोठे लोक जगात नाव कमवलेले, त्यांनीही चुका केल्याच ना, पण माफी मागून लोकांच्या मनात पुन्हा जागा केली. शाहरुख खानचंच उदाहरण घ्या, त्यांचा मुलगा आर्यनवर प्रकरण झालं, तो स्वतःही भावनेच्या भरात काही वक्तव्य करून बसला, पण त्याने नंतर लोकांसमोर डोकं खाली करून घडलं ते चांगलं नव्हतं असं स्पष्टपणे मान्य केलं आणि आपल्या महाराष्ट्रातील लोकांनी त्याला पुन्हा मिठीत घेतलंच ना महाराज. सचिन तेंडुलकर जो क्रिकेटचा देव आहे, एका वक्तव्यामुळे लोक नाराज झाले. त्याने क्षणाचाही उशीर न करता माझ्या शब्दांमुळे कुणाचं मन दुखावलं असेल तर क्षमा करा असं नम्रपणे सांगितलं आणि महाराष्ट्रातील लोकांनी त्याला देवासारखा पुन्हा उचलून धरलं. आपल्याकडेच बघा, माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका भाषणात मी परत येईन, मी परत येईन हे वादग्रस्त वक्तव्य गडबडीत केलं आणि निघून गेले. चारच दिवसात त्यांनी सार्वजनिकरित्या स्पष्ट केलं की वक्तव्याचा अर्थ वेगळा लावला गेला, कुणाला त्रास झाला असेल तर मला वाईट वाटतं. लोकांचा राग शांत झाला. अमोल कोल्हे इतिहास मालिका करताना एका चुकीच्या संवादामुळे लोक संतापले.
त्यांनी तात्काळ माफी मागून सांगितलं, कलाकार म्हणून माझी जबाबदारी आहे की लोकांची भावना दुखवू नये. आणि महाराष्ट्राने क्षणात क्षमा दिली. अगदी आपल्या संतांचीही अशी उदाहरणे आहेत. तुकाराम महाराजांनी देहूकरांचे आरोप ऐकले, तरीही ते म्हणाले, चुका माझ्या असतील तर मीच सुधारतो. म्हणूनच महाराष्ट्राचा इतिहास सांगतोय की चूक झाली तर नम्रतेने माफी मागा. महाराष्ट्रात कधी द्वेष धरत नाहीत. जो चूक मानतो त्याला महाराष्ट्र परत उचलून धरतो. चुका मान्य करून कोणी लहान होत नाही, हा साधा नियम आहे. आणि हे आपण तुम्हाला आठवण करून देतो महाराज. हो, तुम्ही तीस वर्ष लोकांना मार्गदर्शन केलं, असंख्य समाजकार्य केलं, अनाथाश्रम चालवला, वारकरी परंपरा जपली, हे सगळं कोणालाच नाकारता येत नाही. तुमचं योगदान मोठं आहे, पण मोठं योगदान असलं म्हणून चुकाही मोठ्या होतात, हे देखील तितकंच खरं आहे. तुम्ही जेवढं मोठं होता तेवढ्या लोकांच्या अपेक्षा तुमच्याकडून जास्त होतात, हे खरं आहे की नाही महाराज? तुमच्यासारख्या आध्यात्मिक व्यक्तीला हे माझ्यासारख्या लहान व्यक्तीनं सांगणं हे फार चुकीचं आहे, तरीही मी सांगण्याचा प्रयत्न करते आहे. लोकांना एक सोपा प्रश्न होता, महाराज तुम्ही सगळ्या जगाला सांगता लग्न साधी करा, लग्न साधी करा, लग्न साधी केली तरी मुलं होतात, मग तुमच्या मुलीचा साखरपुडा एवढा शाही का? आणि त्यावर तुम्ही उत्तर दिलं की हा साखरपुडा शाही झाला म्हणे. थांबा, लग्नात असं काही करणार आहे की लोक बघतच बसतील, लग्न केवढं भव्य करतो. एका आध्यात्मिक मार्गदर्शकाने, ज्याला संयम आणि विवेक हेच दोन डोळे असायला हवेत, अशा भावनेतून उत्तर देणं योग्य नव्हतं महाराज. तुमच्याकडे ज्यांनी देवासारखं पाहिलं, तुमचं एक वाक्य त्यांच्या मनाला लागू शकतं. अशा वेळी अपेक्षा एवढीच होती की तुम्ही म्हणालात, हो माझ्या बोलण्यातून काही वाक्य चुकीच्या पद्धतीने गेली असतील, कुणाचं मन दुखावं हा माझा उद्देश नव्हता, आणि तरीही त्यातून तुमचं जर मन दुखावलं असेल तर मी क्षमस्व आहे. एवढं एक साधं वाक्य, बस एवढंच. तुमच्यासारख्या मोठ्या व्यक्तीकडून, अध्यात्माचा प्रकांड पंडित असणाऱ्या व्यक्तीकडून जर एक साधं क्षमस्व बाहेर पडलं असतं तर महाराष्ट्र तुम्हाला आणखी मोठं केलं असतं. महाराष्ट्रातील लोकांनी तुमच्यावर जीवापाड प्रेम केलं, तुम्हाला कोट्यावधी रुपये दिले. महाराज, तुमच्याकडे जो पैसा आहे ना, तो पैसा देखील महाराष्ट्रानेच, महाराष्ट्रातील लोकांनीच तुम्हाला दिले आहे. जर तुम्ही जनतेवर प्रेम दिलं तर हे राज्यही तुम्हाला अगदी मनापासून प्रेम करतं. ना तुम्ही कमी होता, ना तुम्ही कमी आहे, ना तुमचं स्थान कमी आहे, तरी तुमच्याविषयी आमच्यासारख्या लोकांचा खूप मोठा आदर वाढला असता. एका नाण्याच्या दोन बाजू असतात, एकाच बाजूने नाणं चालत नाही महाराज, एकाच हाताने टाळी वाजत नाही. म्हणजे जनता आणि तुम्ही दोघांनीही आपापली बाजू विचारात घ्यावी लागते. तुमच्या मोठेपणाला शोभेल असा प्रतिसाद जरी मिळाला असता ना महाराज, तर आजचं वादळ एवढं भडकलंच नसतं. आम्हाला तो साखरपुडा फारसा शाही वाटलाच नाही महाराज. लोकांनी फक्त एवढंच खटकत होतं, तुमचं बोलणं एक आणि कृती वेगळी, करणी आणि कथनीमध्ये वेगळा फरक. तुम्ही बाप आहात, तुम्हाला पूर्ण अधिकार आहे की तुमच्या मुलीच्या आयुष्यात किती खर्च करायचा किती नाही. यात लोकांनाही काडीचा प्रॉब्लेम नव्हता. पण तुम्ही म्हणता, तुम्ही आजपर्यंत म्हणत होता की लग्नात खर्च जास्त करू नका, भले तुमचा उद्देश त्या पाठीमागे कोणताही असेल, पण जे वाक्य तुमच्या तोंडातून बाहेर पडले तेच वाक्य महाराष्ट्रातील जनतेने, जे तुमच्यावर जीवापाड प्रेम करत होते, त्यांनी परत तेच वाक्य म्हटलंय. आपण म्हणतो ना की आपण जे बोलतो ते विश्वात कुठंतरी साठून राहिलं जातं आणि काही काळानंतर, काही वर्षानंतर तीच वाक्य आपल्यासमोर येतात. जेव्हा तुम्ही कीर्तनात महिलांचा विषय काढत होता तेव्हा इतर मुली, इतर बाप, इतर आई वडील तेही तिथेच बसले होते ना. त्यांच्या मुलीही कोणाच्या ना कोणाच्या डोळ्यांची काजळच होत्या ना. तुम्ही वारंवार म्हणायचा महिलांना चपलेच्या जागी ठेवावं, मोबाईलमुळे मुलं बिघडतात आणि आपल्या मुलीचा फोन नेहमी घरात असताना सायलंट असतो, गुर्र वाजलं की मुलगी फुर्र होते. हे शब्द जेव्हा तुम्ही बोलत होता तेव्हा त्या मुलीचेही आई वडील प्रेक्षागृहात होते. जशी तुमची मुलगी तुम्हाला प्रिय आहे तशीच दुसऱ्याची मुलगी त्यांच्या डोळ्यातला तारा आहे. आणि एवढ्या जागीच लोकांनी तुम्हाला सांगितलं का वारकरी संप्रदाय सोडा, कीर्तन थांबवा, फेटा खाली ठेवा? नाही, कुणीही असं बोललेलं नाही. उलट तुम्ही बोललेले कीर्तन आजही लाखो तरुणाईंच्या रक्तात संचार होतो. तुमच्यावर प्रेम कमी झालं नाही, पण जग तुमच्याकडून अधिक जबाबदारीची अपेक्षा करतंय, कारण तुम्ही आदर्श आहात. लोकांचा मुद्दा एवढाच, जर तुम्ही एखाद्याला कार्ट म्हणाला आणि स्वतःच्या मुलाला बाब्या म्हणाला तर मग लोक प्रश्न विचारणारच. आदर्श व्यक्ती जेव्हा बोलते तेव्हा तिचं बोलणं आणि करणं दोन्ही लोकांच्या हृदयात साठवतात. त्यामुळे शब्दही तोलून धरणं गरजेचं असतं. महाराज, तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न पाहिजे तेवढं मोठं करा, पैसा तुमचा, कष्ट तुमचे, औदार्य तुमचं, यात कुणाला कधीच काही म्हणायचं नाही. महाराज, लोकांची एवढी छोटीशी विनंती आहे, जे हक्क तुम्हाला तुमच्या लेकीवर आहेत त्याच भावनेचे हक्क दुसऱ्यालाही त्यांच्या मुलीवर असतात. एकच गोष्ट हृदयावर हात ठेवून सांगेन, स्वतःच्या मुलीसाठी स्वप्न रंगवा, पण दुसऱ्यांच्या मुलीवर टीकेची काळी रेषा ओढू नका. आज लोकांनी तुमच्या चुका दाखवल्या ते शत्रू म्हणून नाही, तर तुम्हीच उभं केलेलं व्यक्तिमत्व परत उंच, स्वच्छ आणि प्रकाशमान दिसावं म्हणून.
कारण महाराज, मुलगी कोणाचीही असो, ती मुलगी असते. हसू तिचं सोनं असतं आणि अश्रू तिचं ओझं असतं. आदर्श व्यक्तींचे शब्द जर काटे बनले तर जगातील प्रत्येक बापाला लागतात. आणि शेवटी एवढंच, जगात बरीच मोठी माणसं आहेत, पण मोठेपणाचं तो इतरांना न दुखावता उभा राहतो. निंदकाचे घर असावे शेजारी, काटे जे टोचून जागवी आत्मा सारी. स्वतःची चूक दिसे तेव्हा नम्र व्हावे, तेवढ्यातच मोठेपणाचे खरे दान लाभे. मुलगी कोणाचीही असो, रूप ती दिव्य, तिजवर कटाक्ष टाकणे पाप गंभीर. आपल्या लेकीला जपावे तसेच जपावे दुसऱ्याच्या लेकीला, मनात मान द्यावे. गर्दी जेवढी मिळे तेवढी सेवा करावी, गर्दी जेवढी मिळे तेवढी सेवा करावी. उंची वाढो तशी वाणीही पवित्र धरावी. बोलण्यात ओबडधोबड काटे पडले जरी, बोलण्यात ओबडधोबड काटे पडले जरी, क्षमा म्हणती संत तीच खरी पुण्य करी. फेटा मोठेपणेचा डोक्यावर शोभावा, फेटा मोठेपणाचा डोक्यावर शोभावा, मन मात्र नितळ नम्र आणि सत्याचा राहा. संतांची ही भूमी, क्षमेची परंपरा भारी, हृदयात झरे दया तेव्हाच जगही उजेडी सारी. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. आणि हो, शेवटी एक गोष्ट मनापासून सांगते. या सगळ्या चर्चेत माझ्या बोलण्यात कुणाचं मन दुखावलं असेल, कुणाला वाटलं असेल की मी मराठी संस्कृतीला वा महाराजांना लक्ष्य केलं तर क्षमा असावी. माझा हेतू कुणालाही कमी लेखण्याचा नाही, पण सत्य बोलण्याचा नक्कीच आहे. आणि सत्य कधी कधी कडू लागतं तरी मन स्वच्छ करतं. इंदुरीकर महाराजांसह कोणताही कीर्तनकार, कोणताही संत, कोणताही वक्ता, कोणतीही व्यक्ती, कोणीही परिपूर्ण नसतो आणि मीही नाही. म्हणूनच माझ्या बोलण्यात जर एखादं वाक्य जास्त भारी पडलं असेल किंवा एखादी टोचणी तीव्र वाटली असेल तर ते मनावर न घेता सद्भावनेने घ्या. आपण सगळे महाराष्ट्राचेच, संतांची भूमी, क्षमेची परंपरा आणि संवादाचा वारसा असलेल्या मातीचे. चूक झाली तर मान्य करायची आणि सुधारता आलं तर सुधारायचं. माझा हेतू फक्त एवढाच, लोकांनी प्रश्न विचारावेत, जरूर विचारावेत, तो त्यांचा हक्क आहे. ज्येष्ठांनी जबाब द्यावेत आणि तेही लोकांच्या भावना न दुखावता, आणि वातावरण अधिक स्वच्छ व्हावं. म्हणूनच कुणाचीही भावना दुखावली असेल तर मी मनापासून क्षमस्व. हे फक्त चर्चा होती, द्वेष नाही.